नमस्कार दर्शको, News Marathi चोवीस मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या श्री यशवंत सहकारी बँकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. माझ्यासोबत आहेत संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेलचे उमेदवार के एन पाटील. आपण त्यांच्याशी बोलूया. सर, अ, बँकेविषयी काय सांगाल? निवडणूक आहे.
बँक आमचे चेअरमन एकनाथ चित्राप्पा पाटील इतकी सुंदर चालवलेली आहे, ती अगदी म्हणजे त्याला चपळता म्हटलं तर टायगरचं नाव दिलं तेही कमी पडेल. आणि जी घोडदौड चालू आहे ती अतिशय वेगवान आहे. याच वेगवान दौडकडं ज्यावेळी एखादी कार जागवारसारखी रस्त्यावर एकशे ऐंशी एकशे चाळीसनं पीड पडते, तसं अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागले असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, अशी आमची बँक आहे.
आता जे पॅनेल तयार केलेलं आहे, अ, या पॅनेलविषयी काय सांगाल?
हे पॅनेलमध्ये जे निवडलेले आहेत हे एकनाथ चित्राप्पा पाटील यांचे कोणीही नातेवाईक नाहीत, हे आवर्जून सांगावं असं वाटते. आणि ह्यामध्ये जे उमेदवार सिलेक्ट केलेले आहेत हे प्रत्येक भागातील सुशिक्षित शेती वर्गातील बँकेविषयी असणारे अभ्यासक असे नेमलेले आहेत.
विरोधकांकडून आता जागोजागी एकनाथ पाटील यांच्यावरती, त्यांच्या कामकाजावरती टीका करण्यात येत आहे, काय सांगाल?
चुकीच्या पद्धतीने टीका करून मतदारांची दिशाभूल करण्याचा आवर्जून प्रयत्न केला जातो, कारण त्यांच्याकडे कोणतेही असे ठोस आरोप करण्याइतपत कोणतेही पुरावे नाहीत. परत या बँकेमध्ये जो आज बँकेचा आलेख आहे एकशे सत्तर कोटीच्या ठेवीचा आणि सहा हजार कर्जदारांचा, त्यामुळे ह्याकडे सगळ्यांचं लक्ष लागले की हे कर्ज कशी वाटली जातात आणि ह्याविषयी आर्थिक ताळेबंदाविषयी ती कधीही विरोधक प्रशब्दानं बोलत नाही. नेहमी चुकीच्या दिशेनं दिशाभूल करण्याच्या दृष्टीनं असे काहीतरी उपद्रव करण्याचे प्रयत्न करत आहेत.
बँकेची गाडी चेअरमन पदाच्या कार्यकाळात त्यांनी जास्त फिरवली असा त्यांचा आरोप आहे.
अतिशय फार चुकीचं आहे, कारण एखाद्या पदाधिकाऱ्याला नाममात्र गाडी असणं हे बरोबर आहे, पण अशी कुठले त्यांच्यावर खर्चाचा ताळेबंदामध्ये त्यांनी इतके डिझेलवरती खर्च केले, इतकं गाडीवरती मेंटेनन्सला खर्च केला, असा कुठला ठोस पुरावा किंवा असं ठोस कुठलं उदाहरणही त्यांनी दिलेलं नाही. त्यामुळे त्यांच्याकडे असे कुठलेच आरोप मुद्देसूद मांडण्याइतपत पण नाही.
त्यांचा असा एक आरोप आहे की अ, बँकेसाठी भाड्यानं जी जागा घेतली त्यामध्ये सत्तर ते ऐंशी लाखाचा फर्निचरवरती खर्च करण्यात आला आहे.
साफ चुकीचं आहे. आपल्या साध्या घरात जरी राहायचं म्हटलं तरी एक पाच दहा हजार एक लाखभर रुपये किंवा सत्तर ऐंशी किंवा दोन लाखपर्यंत फर्निचर केलं जातं. त्या दोन लाखाला जर सत्तर ऐंशी लाख म्हणत असतील तर मग बँक एवढ्या नफ्यात आणि एवढी सुस्थितीत चालली असती का, असा माझा त्यांना सवाल.
तर आता शेवटचा प्रश्न सर, आता निवडणूक आहे, या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही बँकेच्या सभासदांना काय आवाहन कराल?
मी सर्व सभासदांना आवाहन करेन की ह्या आमचं जे पॅनेल आहे अतिशय लोकशाहीनं आणि सर्वांना सामावून एकत्र नेणारं आणि सर्व सभासदांचं हित जोपासणार आहे. त्यामुळे तुम्ही इतर या ठिकाणी विचलित न होता विरोधकामध्ये एक छुपा रुस्तम हिटलर बसलेला आहे, त्या हिटलरच्या मागे जर लागला तर भविष्यात तुम्हाला पश्चाताप करल्याशिवाय राहणार नाही असं. आणि या माध्यमातून इतकंच आवाहन करेन की कबशी व्यतिरिक्त तुम्ही कोणत्याही चिन्हाचा आणि कोणत्याही दुसऱ्या चिन्हाचा असा विचार करू नका. फक्त कबशी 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 या चिन्हावर शिक्का मारून आपल्या भावी आयुष्य उज्ज्वल करण्यासाठी आमचं पॅनेल, आमचे चेअरमन, त्यांच्याकडं आमचे चेअरमन, आम्ही आम तुमचा वि आमच्या सभासदांचा विकास आज पंधरा टक्क्यापर्यंत डिव्हिडंड दिलेला आहे, तो आम्ही कसा वीस टक्के पंचवीस टक्क्यापर्यंत जाईल आणि सभासदांचं कसं हित जोपासेल हे मी ह्या आपल्या मराठी न्यूज चॅनेल माध्यमातून सभासदांना आवाहन करतो.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की सभासदांनी कपबशी चिन्हासमोर अ, शिक्के मारून सर्व उमेदवारांना विजयी करावा असं आवाहन उमेदवार के एन पाटील यांनी केले. Newsmarathi24साठी कॅमेरामन अवधूत मोरेसह आसिफ बनगे, kolhapur.